हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आजचा ब्लॉग आपला दुपारी पावणे एक वाजता चालू केला आहे बघा. आणि आज चाललोय मी पप्पांच्या घरी जाऊन स्मिताच्या घरी, म्हणजे माझ्या बहिणीच्या घरी जाणार आहे तिकडे मिरजला. घरातल्यांना पप्पांना आणि काका काकींना घेणार आहे आणि मिरजला जाणार आहे आम्ही सगळेजण. पुढे ब्लॉगमध्ये बघतच राहा आजच्या गमती जमती बहिणीच्या घरातल्या. घरातल्यांना सगळ्यांना घेतले आता आम्ही निघालोय सांगली रोडला आहे आता मिरजला चाललोय बहिणीकडे. सगळेजण आहेत घरातले, काका काकी वडील आणि आमचा साई. सगळेजण निघालोय आता. की नंतर तुम्हाला ब्लॉग मी कंटिन्यू. फळांच्या स्टॉलवर आता फळं घ्यायचे चाललेत. इकडे बघा, हे फळं भरपूर फळं आहेत. पोरींना खायला घ्यायचंय, खायला घ्यायचं चाललंय सिया दियासाठी.
एकशे ऐंशी दोनशे तीस ऐंशी रुपये, एकशे पन्नास रुपये. त्याचा सकाळच्याला
एका ही बघा घेतलंय सगळा खाऊ सिया दियासाठी.
नाही, सकाळचं प्यायचं.
घरात मी गेल्यावर तुम्हाला दाखवेनच.
हा, भिजत घालायचं.
फायनली बघा पोचलो आम्ही स्मिताच्या घरी आणि आमची सिया दिया बघा इकडं आहे, आलेली आहे बाहेर, दाजी पण आलेत. ह्या माझ्या बहिणीची मुलगी आहे बघा सिया, ट्विन्स आहेत दोन्ही, त्यातली एक आहे सिया. सियाचं चाललंय बघा खेळायचं आणि दिया झोपले आता, नंतर बघू. ही बघा प्रजा सव्वीस जानेवारी निमित्त जिलेबी आणलेली आहे स्मिताच्या आणि आम्हाला स्वीट आत्ता खायला दिले सुरुवातीला. ही बघा आमच्या काकू खायला लागल्या तिकडं, काकी खवा. आणि इकडे आईचं पण चाललंय बघा हे घ्यायचं. आई आल्या परवा इकडं बहिणीकडं.
गोव्यात का आला?
ही मी आमच्या फॅक्टरीत आणलाय बघा सिया दियासाठी खाऊ. पनीर आहे, लस्सी, श्रीखंड, दही ही आणलाय सिया दियासाठी मी खायला. आणि दुसरं आणि काय काय आणले ते दाखवते सगळ्यांनी मी. हे बघा आज सव्वीस जानेवारी त्यामुळे जिलेबी आणल्या. केळ आहे तिकडं, खाजा, कलिंगड. हा करतो की भाऊनी आणलंय बघ बघा खेकडा साफ करून आणलाय. सिया दियाला खूप आवडतोय खेकडा म्हणून साफ करून आणलाय हा खेकडा. बघा रस्सा आहे. हे बघा स्मिताना नॉनव्हेज बनवले बहिणीने माझ्या. स्मिताच्या घरी आलोय, बहिणीच्या घरी. ही बघा मटण केले तिनं. सगळ्यांचे ताटं करायचे चालू आहे.
ताट केल्यावर ताट केलं बघ बाई.
हे ताटं करायचे चालू आहेत बघा सगळ्यांची.
टाकीचं टावेल द्यावं.
हे बघा जेवायला बसलोय आम्ही आता सगळेजण. आणि स्मितानं मटण बनवले.
हे बघा
तिथं आहे बघ.
इकडे बघा बसले सगळेजण जेवायला.
तुम्ही बसा की.
हे बघा इकडे सगळेजण जेवायला बसलेत.
पोरींची शाळा किती लांब आहे इथनं?
आणि इकडं आई चपात्या बनवायला लागल्या त्या अजून.
रेल्वे स्टेशन शाळा आहे.
आणि इकडं हे आम्ही बसलो जेवायला.
रेल्वे स्टेशन आम्ही नाही बाबा सोडायचा रिक्षा.
बोरनांचं सिया दियाच्या डेकोरेशन चाललंय बघा अजून.
आंबाई कॉलनी म्हटलं म्हणजे तिथनंच आम्ही जाणार आहे, म्हणजे माझं मालक येणार आहे, तुम्हाला सोडतो की. बरं झालं बाई म्हटलं.
ती कुंडी पडलाय तेवढी ठेव ग.
मला तर पॅच पडले की माझं डोळं चकते, काय कळतच नाही मला.
डेकोरेशन आलंय आता फायनल स्टेजला.
हा बसायचं बसायचं. चिमण्यांनीच लावले.
पतंग पण आहे, पतंग पण मिळालाय. आणि बसल्यात बघा सिया दिया आता इथे करायचं या दोघींचं बोर स्नान.
हा.
आई आणि काकी बसले तिकडं.
लय आगाऊ आहे, तिला सांगितलं तशी. शाळेत ती पोरं हुडकायला हो आणि तिने त्यांना सांगायला
काकी लावून घ्यायला लागलेत बघा त्यांना बोर स्नानसाठी हळदी कुंकू.
पोरं सारखी शिया.
ट्विन्स आहेत या दोघी जण, बहिणीच्या मुली.
पाय माग घे, पाय माग घे बाळा. दिदू इकडे बघा, दिदू इकडे बघ. अक्षदा ए शहर अक्षदा नाही राहू दे चिरमुरं टाक.
आणि आई लागले बघा त्यांना ओवाळायला.
झालं का?
हे आहे बघा सिया दियाची मम्मी, माझी बहीण स्मिता,
माझी छोटी बहीण म्हण.
माझी छोटी बहीण स्मिता. इथं आमच्या पप्पांनी मला सांगितलेलं इकडनं माझी छोटी बहीण बघ म्हणून, भाऊंनी आमच्या.
दोन मारी. इकडे बघ, समोर बस, नीट बस आणि तोंड झाक. काय करायचं?
मध्ये
आलाय झाड
आम्ही सिया दियाचं बोर स्नान चाललंय आणि दोघी तयार किती झालेत बघा, दोघी ट्विन्स आहेत आणि किती छान ड्रेस घातलाय बघा दोघींनी.
कुठं?
वर बसली होती.
तसं नाही.
हे माझे आहेत बघा वडील. आणि लाडक्या नातींची इच्छा होती की भाऊनी पण ओवाळायचं म्हणून <laughs> भाऊ पण ओवाळायला लागलेत.
आमच्या सिया दिया कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला नवीन कोण असलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
आणि या मावशी आणि करताना या मावशी या आया सांगायचं.
होय काय? बर,
आणि मावशीला लई चॉकलेट आणायला सांगा.
सांगायचं मावशीला चॉकलेट आणायला सांगायचं आहे. मी चॉकलेट आणलेलं नाही त्यांना, म्हणून चॉकलेट आणा म्हणून सांगायला लागले.
ठीक आहे, किती लावत आता इकडे डोकं.
सिया दियाच्या पंजाब आहेत ह्या.
हे लावायचंच नाही.
अक्का म्हणतोय आम्ही ह्या सगळ्यांना, स्मिताच्या आजी सासूबाई.
ए छोटी बाई म्हण.
हा, माझ्या छोटी बहिणीच्या आजी सासूबाई. दिदीनं मला सांगितले, दियानं, माझी छोटी बहीण आहे स्मिता, तिच्या आजी सासूबाई आहेत ह्या.
देऊ का थोडं थोडं?
हा द्या की, नुसतं चिरमुरं द्या.
कारण नुसतं ओवाळतं, पण देऊ का थोडं?
हा द्या की द्या की द्या की.
द्या द्या.
कसं कसं कसं
नको नको.
बर
दे दे.
राहू दे, राहू दे.
बर बर, राहू दे राहू दे बाय.
तिला द्या, तिला द्या तेवढं.
असं म्हणते नको.
सिया ते ड्रेस नाही करते.
डोक्यावर टाका.
एवढं आरती ओवाळते की ग बाई.
हा ओवाळा.
हा ओवाळा आजी.
शाणे.
तसं नाही करायचं बाळा.
तसं नाही बाळा, तुमचं तुम्ही नाही
नाम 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 नाम.
खूप नशीबवान आहेत सिया दिया, त्यांना पंजाबचे आहेत अजून.
आता पुढच्या वर्षी अजून करायला पाहिजे मला. सात वर्ष.
करायचं. मग आता हे पाचवं सहावं असं नको
आता आता बोलणं करा.
होय.
अनेक
इकडे एक जणीचा हात आणि इकडे असं करायचं.
साया करते.
पाच डाव करा.
सिया दियाचं फॅमिली बोर बोरनान झालंय छान मस्त एकदम. आणि स्वतः पण करायला लागले दोघी, खायला पण लागले दोघी जण.
वर बघू नको बाळा, डोळ्यात जाईल.
फायनली
करा चॉकलेट गोळा. ए सांडू नको, चॉकलेट गोळा करा, चॉकलेट गोळा करा.
गोळा करा ते एकत्र तुम्हाला सगळं. फायनली झाले बोर नान पोरीचं. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला. व्हायचं कुठं साया कळत नाही, मी केलाय थांबिल होतास का माझा हात याच्या अगोदर. ही बघा दोघींचं स्वतःच स्वतःच चाललंय करायचं, खेळायचं चाललंय आता. अगं बास करा की सिया दिया.
ए मांजा परवा भाऊ त्या रेणुकाचं घर आहे नाही, तिथनं असा असा एवढ्या डोक्याच्या वर वाहनं जात होती मी.
बघा
रेणुकाच्या तिथं जाऊन काकडी आणली मांजा.
Dear Satish Pate, I am cricketer. तर Siya Satish Patil. I am cricketer. Thank you everyone. My name is Diya Satish Patil. I am cricketer. Thank you. My name is Siya Satish Patil. I am cricketer. Thank you. Bye.
एवढं हां एवढं मिरजचा आज उरूस आहे, तिथलं आम्ही सगळेजण तिकडे आलोय बघा. इकडे बघा ही पाळणे एवढं दिसत नाही ते मोबाईल मध्ये सरळ. इकडे सगळं स्टॉल लागलं. ही आमची बघा सिया आणि साई आले दोघं जण इकडे आहेत. तुम्ही ते सिया दिया बसल्यात बघा. सिया दिदे, उरसात खूप गर्दी आहे त्यामुळे जास्त काही शूट घेता येत नाही. हे बघा आमच्या सिया आणि दिया बसल्या दोघी. सिया दिदे, हे बघा अजून चाललंय. सिया दियाला का अजून उतरलेलं नाही त्याच्यातनं. झुला आहे फिरता. इकडं मी आणि साई आम्ही दोघं जण सगळ्यांचा वेट करायला लागलोय. सगळेजण अजून काय काय खरेदीची शॉपिंग चालली आहे सगळ्यांची. आणि मी साई आपल्या इथं दिदी आणि सिया जवळ उभा राहील. बघत राहा माझा पुढं blog. Hi Siya, hi hi Siya,
Hi Diya.
hi Diya. ती म्हणते हाय दिया, हाय दिया. सिया दियाचा खूप एन्जॉय चाललाय दोघींचा आणि खूप मोठा उरूस असतोय मिरजेचा.
तुम्ही पण भेट द्या म्हणजे.
दिखाओ.
सिया दियासाठी मेकअपचं किट घ्यायचं चाललंय.
बघ तिथं.
किती छान आहे बघा.
बाई पाहिजे.
अगं थांब की बाई, सगळं बघाल ते पाहिजे.
कुठे जाऊन बसलाय?
उरूस संपलाय आणि चाललोय बघा घरी. संध्याकाळचे आठ वाजलेत आता आणि आम्ही सगळे निघालो आता घरी. रात्रीचे साडेआठ वाजलेत आणि आम्ही आलो आता
पापी रिक्षावाला पोरगा गरीब होतं बघ.
हा
सगळेजण घरी आणि जेवायला बसलोय बघा सगळेजण.
गुगल पे नाही हो ताई माझ्याकडं.
हा
गुगल पे नाही हो माझ्याकडं.
आता म्हणतोय ते.
हे बघा.
मग शंभरच द्या त्याला.
का?
आणि मेनू बघा रात्रीचं काय आहे.
गरीब होतो म्हणून.
बिर्याणी, चिकन बिर्याणी, रायता आणि इकडं हां रस्सा.
रायता बी हो.
संध्याकाळचा मेनू आहे बघा जेवणाचा. या सगळेजण जेवायला. रात्रीचे नऊ वाजलेत आणि निघालोय बघा. मी खेडमध्ये सोडणार आहे भाऊंना, काकू काका काकींना आणि मग नंतर तांदूळवाडीला जाणार आहे. आजचा माझा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा आम्ही चाललोय सगळे.
चार पाच बस
बघा.
नको नको.
बाय सिया, दिया बाय.
पडला असतं बाळा. काकाने दिल्या बाळा.
चला आम्ही सगळे आता निघालोय बघा घरी. टाटा बाय बाय चाललंय बघा. काही सगळे निघाले बसायला लागले. आजचा माझा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की लाईक कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.